वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Satyavijay News Mallayya Swami, Ajay Swami, Vaishali Swami, Viresh Swami, Kallayya Swami, Danamma Swami, Vishal Swami सर्वांकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीदेवी मल्लय्या स्वामी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाख लाख शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.